अरे घरी आहेस का? दिनूची आई, म्या काय म्हटलं, घर नाही का लेखी वक्तावर काही घरी राहतच नाही. कोणता पाहुणा रावणा आला की आपल्याला मग ते इन बैल म्हणून बसायला लागते. घरी नाहीस का व?
काय म्हणता? घरी जाऊ घरी. काय झालं? कुठे जाऊ बापा मी, घरीच धाव. मागल्या अंगणात होती लहान उकीर काढला होत ती त्या उंदराई ना, उंदीर व्हाय का घुस व्हाय तर लय घमीला भर माती निघाली माय बाई. मी म्हणते बा शिमिटाचं पाणी करा आणि टाका बरं त्याच्यात, बुजवा काहीतरी गोटे गिटे घाला त्याच्यात, साजरे इटीचे कोरं गिरं घाला. आणि रेती अशी तर रेती कुठून भेटते म्हणा माय. कोणाचं गावात कामही नाही चालू, नाही तर बांधकाम असली तर मागता येते अर्धा कमीला रेती. पण मी म्हणतो काहीतरी करा आणि ते छिद्र बुजून द्या, नसतं इचू काट्याचा धन.
कुठे मागून का? काय आता राहू दे, आता बघतार ते राहू दे धिंगाणा. म्या काय म्हटलं, ते रामकृष्णा भाऊ येऊन राहिले, संबंधाचं काम आहे ते बोलतो म्हणत. हे म्हटलं घरात आहे का काही नाश्ता पाणी, काही पोहे गिहे करजो. हा, पहिल्यांदा येऊन राहिलो माणूस आपल्या घरी, तो म्हटलं पोहे गिहे करजो. हा आणजो बबड्या नशीलच ना घरी, तूच आणजो, काही होत नाही, काही नवाळत नाही कोणी.
संबंधाचं कोणाचं माय बाई? कोणाचा संबंध चालू आहे आता? तुम्हाला भले माहिती कामच्याकडे धंदे सुचतात. अहो काही गरज नाही ना, कोणाच्या मध्यस्थीत पडू नका ना. आजकाल का पहिल्यासारखं राहिलं का? हा, आजकाल पोरगी नाही ऐकत ना पोरगी नाही ऐकत, जन धरू धरू मग त्या मध्यस्थाला झापटतात. काहूनच मी म्हणतो तुम्हाला हेलपाटे घ्यायची सवय आहे राहना मुकाट्यानं. हा, उन्हाळा लागला की तुम्हाला खांद्यावर दुपटा टाकलं की तुम्हाला गमतच नाही गे, चुई मगच लागतात.
हा व असा विचार तर मग त्या ज्योतिराम बुड्यानं केला असता तर तू तो बापाच्याच घरी असती अजून. हा काही लावतो. हवं कोणाला कोणाला जुळवाच लागते, नाते संबंध आहे ते. हे काय वरच्यानं घडवलेलं असते, आपण काय कारणाले निमित्त दाखव ना आपलं का. पोरीचा बाप ठरवते, पोराचा बाप ठरवते. आजकाल तर बरोबर पोरगण पोरगीच ठरवते. आपलं काम आहे ना मध्यस्थाचं. तू तो काही लावतो, तुला वाटतं आपलं झालं म्हणजे झालं नाही. वा रे वा, त्याल्या बाबतीत बी असा विचार करा लागत होता मग लोकांना, म्हणजे मग समजत होतो तुले.
राहू द्या राहू द्या, माझ्यासारखी पोरगी तुम्हाला शोधून नसती भेटली म्हटलं. आ हो नाही म्हणलं ना, एवढं सहन करतात का आजकालच्या पोरी? हा, आजकाल तर जसं असलं तसं हेच पाहिजे, असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे. आमचं काय होतं माय बाई? हा, बापानं म्हटलं तर ते जाण रान मध्यस्थाचा बाप ऐकते आणि बापाचं आपल्याला ऐका का? का आमचं का कोणा मत विचारलं का काय विचारलं होतं आणि चालले मोठे. आजकालच्या पोरी तशा नाही. मग जरासं 19-20 असलं तर म्हटलं चार चौघात येते गोट. काही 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 अशी तशी नाही, कोणी सैन नाही करत. बरं करावंच काऊन त्यानं सैन? शिकेल सवरेल आहेत आजकालच्या पोरी. हा, त्याच्या पायावर उभ्या आहेत, म्हटलं तर नोकरी बी करू शकतात, पैसा बी कमावू शकतात, बुद्धी आहेत त्याच्या, जो शिक्षणाची पावर आहे. काहून ऐकतील ते घरच्या यायचं बराबरी आहे एका दृष्टीनं. आम्ही पाहिलं अळानी इन मिन बारावी, शिक्षणाचा पत्ता नाही, नोकरीची कुठची बोंब पडणार आहे. मग काय, हाना का मारा, खायला द्या दोन टाइम असं म्हणून राहिलो बाबा तुमच्या घरी, म्हणून निभाव झाला आमचा.
बरं शांते, तू किती बडबड करतो होता, डोकसं नाही दुखत काय? तुला सांगलं ना तो माणूस सोयरीक संबंधासाठी येऊन राहिला. आता तू एवढं काय मला भंडार सांगून राहिली? तो आल्यावर लय अन्याय झाला का? जाय बॅग भरून जाय तो बापाच्या घरी, मी बी पाहतो मला.
आ लय झाली बुड्याले लय चुलवट सुटले. आ? राहू द्या, जातच होती, दाखवतच होती तुम्हाला इंगा, पण आता काय करू, मावी जीवार येते आता. बरं आता सबन डाव बसेल आणि आता काही मोडू काय? आय व आई ती नंदे आणसान तुम्ही होती नाही आय त्या पिठावर रेकोट्या ओळाले, तुम्ही तर हुशारच दिसता मला. संबंध आहे कोणाचा?
मला.
बरं मग ठीक आहे, आण तुम्ही कांदे पोहे तुमच्या हातात देतो ना. हा चहाची कप बशी काळ बदलला म्हटलं, आता पोरगी नाही येत पाहुण्यात चहा घेऊन, पोरालाच जावं लागते आता पाहुण्यात चहा घेऊन. येता साजरे, टोपी धरता ते हातात, नाही तर जाईन पळून.
काय बा शांती, तू तो ना कोरोना देशील मले पाठवून पाहुणे, बसशील स्वतःच्या पायावर धोंडा पाडून. आपलं मार्केट डाऊन नाही म्हटलं अजून, समजू नको. तुला काय वाटते ना तू झाला म्हणजे मी का म्हातारा झालो काय? हं. जाय कर आता पोहे, तो बॉय येईन, नाही तर जाऊ दे, सांगितलं असतं तुला आता.
जा ना व, ता बाबतीत तर कोणा पसंत नाही केलं तुम्हाला ना, आता म्हातारपणा चालले म्हणजे उड्या मारून राहिले. <laughs> बरं संबंध कोणाचा आहे? हा
अव राजूसाठी म्हणून राहिला तो, त्याचा फोन आलता मुली त्या बुवाचा, म्हणे तुमच्या पोराचा साया आहे. आता कानावर जातेस ना मग गोट, तो म्हणे कसं का हाय असं आहे, पोरगी आहे म्हणे आपल्याजवळ. म्या म्हणलं बा त्या पोराचं काही अजून लग्नाचा काही विचार नाही म्हणलं, ते त्याचा नोकरीचं चालू आहे. तो येतो म्हणे मी, असं म्हणे. मी म्हणलं ये मग आता येईन तर सांगेन ना मग, आता चहा पोहे तर करणंच आहे ना आपल्याला. हा? म्हणून म्हणून राहिलो राजूच्या संबंधासाठी.
असो असो नाही बराबरी आहे. रामकृष्ण भाऊले म्हणा आम्हाला पोरगी साजरी पाहिजे म्हणा, घर चालवणारी, मग पैशाला त्याची कमी नाही, पोरग शिकेल आहे, निर्व्यसनी आहे, जसं म्हणसान तसं आहे म्हणा, तुमच्या पोरगी नशीबच काढीन म्हणा, जे बी त्याच्या घरात येईन ते, पण पोरगी साजरी देजा म्हणा बाबा, म्हणजे कसं जवळचं काम आहे, नाही तर नसतंच आपल्याच गयात येऊन पडायचं वय. हा नाही तर तो युवाई भाऊ काय म्हणेन की काय राजो कसं केलं मा पोराले असं ना बा, म्हणून म्हणतो जरासं विचार करूनच कोणाच्या संबंधात पडत जात जा, तुम्हाला भल्ला हरक्या सवय आहे. हा संबंध जुळून काय तोंडाची गोट नाही राहिली असतात.
आव आपल्याला पटलं तरच आपण दाखवू ना, मग काय असं कोणी काही असते काय, नात्यातच असते आणि लिंक लागतेच. अरे सबन खबर बात निघते, तू नको टेन्शन घेऊ, तू फक्त पोहे करून ठेव. तो माणूस घरी आल्यावर बसशील कांदे शोधत, हाय का मिरची सांबार गिंबार हाय का घरी काही नसेल तर जाय काही सोय लाव त्याची, आणि ते कर तू तयारी, शेंगदाणे गिंगदाणे टाकतो जसे चांगले करतो पोहे. त्या दिवशी काय केलं ते पोहे, तर काय म्हणलं असेल त्या पाहुण्यानं, मनाब्दीचा पाहुणा आलता, हा पोहे राव मले माना घशाच्या खाली उतरत, तो पाहुणा बिचारा काय म्हणे, खाल्ले बिचाऱ्यानं गेले, पण काय म्हटलं असेल त्यानं, तर ढंगाची करत जाय जराशी एक.
ओ आता माही चांगले नव्हते झाले का तुम्ही, नांदाच लावून राहिले काय झालं तेव्हा साजरे होते, उरला होता घास खाल्ला होता ना, साजरे झालते ना तुम्हाला तर निरा हमेशा साजरच पाहिजे. आता जरासं मीठ कमी झालं तर मग तेवढ्यानं काय होतं, मी म्हणलं होतं मिठाचं आणू का म्हणून.
म्या म्हणलं होतं वाले वरून मीठ चांगलं साजरं लागते का ते, ते जाय, कर तू ते येतीन घेतीन ते.
अरे हा का हो शांताराम भाऊ घरी? ते बाय आले तिचे. हो हो हो, या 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 भाऊ. <laughs> अरे बा, तुमचा फोन आला सरकारची, आम्ही घरी आलो, या.
चल माय.
<laughs> नाही नाही, मी फोन यासाठी केलता, मी घरी या ना, या कसं काय आहे तर म्हणून केलता बा फोन. अरे बा घरीच आहो, या. मळ्यात होतो, कुठे नाही. आपलं काय बा, दोन ठिकाण आहेत, घर, घरापासून मळा, मळापासून वावर, वावरापासून घर, <laughs> असं चालू आहे आता. <laughs> या. हो बा, मी ऐकलं देऊन पोरग झालं. हो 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 <laughs> हो, नातू झाला बा आपल्याले. हो, <laughs> चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. अरे म्या म्हटलं पाणी आणजो, पाहुणे आले.
हा हो, आणतो आणतो.
या बसा भाऊ. अरे बा, मी आलतो खरं इकडे एक संबंधाच्यासाठी, तुम्हाला बोललो ना मग फोनवर. दिनूचा साया आहे ना लग्नाचा. हो हो, पण ते भाऊ ते त्याचं कसं आहे, ते पोराला असं वाटतं की नोकरी लागली की मग पाहा बा लग्नाचं, असं त्याचं मत आहे. पण त्याच्या वडिलाला असं वाटतं की बा आता सगळं सेटल आहे, तसं कसं सांगू का, एकुलतं एक पोरगा आहे, कारभार टन नाही, काहीच पाहा लागत नाही. पोराविषयी तर गॅरंटी आपण घेतो, डोळे लावून पोरगी कोणती बी पोरगी सुखातच राहत होती. पण ते पोराची इच्छा अशी आहे की त्याला नोकरीचं त्याचं ते शिक्षण झालेलं आहे, होता तो नोकरीवर आधी, पण ते काही कारणास्तव त्याची नोकरी गेली. आता ते कसं कंपनीतलं राहते ते काम, ते कंपनीवाले काढतात घेतात काढतात घेतात असं काहीतरी होतं. ते कॅनडाला होतं ते पोरग. हो, कॅनडाला नोकरी केली पाहिजे ना 5-6 वर्ष. पोरग तसं एकदम मस्त आहे, काही पाहा लागत नाही. पण त्या पोराला वाटते की नोकरी लागल्यावर लग्न करा, आणि त्या वडिलाला असं वाटते की बा बरं लवकर हात पिवळे झाले, टेन्शन नाही, असं चालू आहे ते. हा हो ना, हो ना, म्हणजे तुमच्या ओळखीतला आहे का, पायऱ्यातला, म्हणजे नात्यात आहे का संबंध? हा हो हो, नात्यातलं म्हणजे हो एकदम जवळच, म्हणूनच तुमच्या संग बोललो मी खरं तर. नाही तर जर लय दूरचं असतं ना, आपल्या ओळखीत नसते पुरलं तर आपण गोष्टच नसती काढली. पण ते म्हणजे त्या माणसानं सांगितलं, मी म्हणलं काय बोलता मग आता याच्यावर. <laughs> लयच पक्क म्हणजे हा माई चुलत बहीण आहे की नाही, मा चुलत बहीणची पुतणीच आहे, म्या पाहिलाय पोरगी, काहीच टेन्शन नाही, असं समजा मा बहीणचीच पोरगी आहे. हो का, <laughs> मग काय पाहा लागते बा. असं असं म्हणजे ते लाईना खटल्यातली गोष्ट आहे का मग बहीण समजा? हो हो, आपल्या काकाची सराईत लाईनी पोरगी, तिची सगळ्यात लाईनी पोरगी, म्हणजे माई बहीण आहे की नाही तशी काकाची पोरगी, तिला बा 5 पोरी आहेत, 4 पोरीचं लग्न झालं, हे 5 नंबरची. तर हिचं हाय हे शिकलेली म्हणजे पोरगी म्हणसान तर हे आहे बी होईल आहे, इंजिनियर होऊ शकते समजा, म्हणजे इंजिनियर आहे ना बी. ते सांगा ना मले काही दिवस केलं होतं त्या पोरीनं, ते मुंबईला होती कोणत्या कंपनीत, पण मग ते आता लग्न गिग्न करायचं आहे. आणि जरासं कसं आमच्या त्या बाईच्या घरचं काम कसं जसं असं साधारण म्हणजे कसं तसे आहेत घरचे टामटूम, पण लोक जरा जुन्या विचाराचे आहेत जसे की बा मग लग्न करावं लागते पोरीचं, तर मग बा पोरगी कंपनीतच नोकरी करते, तर मग असं बा ते जरसं मग ते पोरीनं मागच्या वर्षी बा ते घरी मागच्या वर्षापासून घरी आहे, जसं संबंध सुरू झाले त्यापासून. नाही तर पोरगी इंजिनियर आहे बरं, पण लागेली होती ते. हो हो रे लेक, हो ना हो ना, नाही नाही आपल्या पोराची इच्छा तेच आहे, त्याला शिकलेलीच पाहिजे. हो ना हो ना, नोकरी केली नाही पोरी ना? हो का, असं असं म्हणजे नोकरी करू शकते समजा. हा ना बरोबर आहे ना, BA म्हटलं म्हणजे हो तिकडे पुन्हा मुंबईच आहे, आपल्याच गडी जाती राहते. <laughs> याले तर ते तिकडेच जायचे याचे हे आहेत, आपल्याला माहीत आहे, आपण काही अडवत नाही बा, जात ना बा करत ना, दोघांनी नोकरी केली तर आपलं काही नाही, नाही ते त्याचं ते ठरवतील, तसं काही नाही आपलं पुढचं तर काय आपलं असं असं काही आपलं हे नाही की बा नाही नाही आम्ही घरीच पाहिजे ना, आमच्या घरात नोकरी नाही असं तसं काही आपलं काही म्हणणं नाही. फक्त आपलं कसं म्हणणं आहे भाऊ, आता तुमच्या आणि आपल्यातली गोष्ट कशी, आपल्याला पोरगी कशी घर सांभाळणारी पाहिजे. हा, भले तो नोकरी कर पण कसं सारा घर चालव बा, आता कोण आहे हा शेवटी कोण नाही ना, <laughs> तेच असते. आपण असे लोक आपल्याला विचार फक्त एवढं आपली अपेक्षा, बाकी तर काही नाही बाबा. आता काही बहिणीचे लग्न नाही राहिले, काही भावाचं लग्न नाही की असं नाही की बोलायची जबाबदारी आहे, काही नाही. फक्त आम्ही हाव बा आता बुडाबुडी, हा <laughs> तेवढं विचारलं की झालं, बाकी तर काही नाही बा. नोकरी करा, घरी राहा, जसं जसं तुमचं खरं सांग तसं. फक्त मागं म्हणणं आहे भाऊ, आजकाल कसं आहे हा जास्त ते दूरचा संबंध म्हटलं की चौकशी होत नाही, तो तू नाही तो किती म्हटलं तरी नाही एवढं विचारपूस होत, नात्यातल्या नात्यात असलं तर कसं जसं बरं राहते. हा म्हणून आपलं म्हणणं जोर कसं आहे आपलं की बा जवळचा संबंध असला नात्यातला असला तर मस्त. पण आमच्या पोराचं कसं आहे, शिकलेली पाहिजे, नोकरीच लागली असली पाहिजे, ढमकच पाहिजे टमकच पाहिजे, ते त्याचं ते हवेतल्या गोष्टी, त्याला कुठे डोकं आले गाले काय काय नोकरी नोकरी पैसा पैसा काय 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 बिल्डिंग बांधते काय बांधे ना किती त्याचाच हेच तर खाता खाल्लं जाणार नाही खाली. लग्न करावं लागते, संबंध कसा दांडा पेंडातला तर तू नाही तो असा याचा पाहिजे आहे की नाही. पोरा सोरायला काय डोकं आहे. नाही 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 नाही, तो तुम्ही विचार सोडून द्या. मा बहीणची पोरगी म्हटल्यावर तुम्ही काय आता बोलायचंच काम नाही ना काही. मी सांगितलं ना मा बहीणची पुतणी आहे ते, पण ते सबन असं हेच आहे ना, मा सबन पाहिला ना पोरीचा बाप माय सबन ओके मध्ये आहे, काहीच टेन्शन नाही. एकदम सज्जन लोक आहेत, पोरगी तशीच आहे, शिकलेली आहे. पण तुम्ही जर म्हणसाल की नाही बा आम्हाला घर सांभाळणारी सून पाहिजे, तर पोरगी घरी राहते. इंजिनियर आहे असं नाही का म्हणू, हो लागेली आहे, म्हणजे कायच्या ते टाका, पोरगी नाही म्हणणार नाही, याची गॅरंटी आपली. <laughs> अरे बाबा आता काय बोलायला लागते बा, तुम्ही एवढी गॅरंटी घेतल्यावर मग काही बोलायचंच काम नाही आपल्याला. <laughs> घ्या मग नेम तुम्ही. कधी कधी जायला लागते पाहायला तर मी कसं पाहुणे राजूलाच पाठवू पहिल्यांदा. हा जाते ना दोघं जवळ बॉल पाठवून देऊ याच्या संग, म्हणजे काय बोलायचं नाही, हा जसं पसंत आहे नाही आहे जवळ बॉल संग सांगते मग जर सांग पद्धतशीर बोलले जाते आहे की नाही. हा पाहून आला की मग पुढचं पाहता येते. हो मा बी तेच म्हणणं आहे, हे दोघं पाठवून देऊ. म्हणजे राजून जर एकदा पोरगी पास केली की मग पुढचं काही बोलाच लागत नाही ना, काहीच बोला लागत नाही. मी सांगतो ना, असं समजूच नका तुम्ही की लय दूरचा संबंध आहे बा काय, तुम्ही विचारच नका करू. तुम्ही म्हणसान तसं लगन, तुम्ही म्हणसान तसं कुकू सबन करते पोरीचा बाप, कारण कारभार टन नाही त्याचा.
पाच पोरी आहेत, चारचे लग्न झाले, तर ते पोराची वाट होती त्याची, ते काही ते आता पाच पोरी झाल्या. <laughs> ते हे लाईन आहे सर आहेत, आता त्याच्या घरी शेवटचंच लग्न, पोरगी शिकेल आहे, काही टेन्शन नाही. एकदम माळकरी लोक आहेत, आपल्यासारखं काम आहे, काहीच हे नाही. बाकीच्या गोष्टीत तुम्ही विचारच नका करू. हा ना, हो ना, हो ना, बस आता काही बोलाच लागत नाही. <laughs> तुम्ही एवढी गॅरंटी घेतल्यावर मग काय मला काही किंतु परंतुच नाही आहे काही. <laughs> तुमच्या बहीणची पुतणी म्हणजे काय आता दूरचं झाला का संबंध ते? नाही नाही नाही, बरोबर आहे. तुम्ही घेऊन घ्या, नेम घ्या. मी राजू आला संध्याकाळी की बोलतो त्याच्यासोबत, आणि मग या दोघाईले पाठवून देऊ, जवाई बुवाले आणि राजूला जसं. नाही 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 नाही, तुम्ही घाई नका करू. म्हणजे कसं त्याले पहिले विचारा, त्याला विश्वासात घ्या, त्याचं काय म्हणणं आहे त्याचं ते पहिले तसं चालू आहे ना, आम्ही लग्न नाही करत, नोकरी लागले करतो, ते त्याला जसं बोलून घ्या त्याच्यासोबत. अशी बळजबरी नाही की बा नाही नाही लय सोन्याची सूर्य आहे म्हणून पोटात खुपसून घ्या. हा हा, शेवटी संसार त्याला करू लागते, हा जिंदगी त्याला कटा लागते. आपल्याला काय आहे, आपल्याला माहित आहे सबन चांगला आहे, पद्धतशीर आहे, पण शेवटी त्याचं जर इच्छाच नसली, मी लग्नच नाही करत बा, नोकरीच लागली पाहिजे पहिले आणि मगच मी करीन, तर मग आपल्याला काही बोलता येणार नाही ना. हा, कशा गोष्टीत कशी जबरदस्ती योग्य नसते भाऊ. तुम्ही त्याच्या विश्वासात घेऊन बोला त्याच्या संग, त्याला काय त्याचं मत काय आहे काय नाही तुम्ही समजावून सांगा, आणि मग शांततेनं नेम घेऊ, घाई नाही ना आपल्याला काही.
आता माय बाई बाई बाई, हा माणूस का उभ्याच्या उभ्या मा पोराचं लग्न जुडते की काय? माय बाई, मला नको विचारू म्हणा, कमीत कमी मला लेकाला ते विचार. हा फोन मला वाटते शिटूच्या सासऱ्याचाच होय, म्हणूनच त्याला इवाई बा इवाई बा करून ताल तोडून राहिला. इवाई बांज म्हटलं ना हा माणूस इरीतही उडी टाकते. कमाल आहे बाई, तू टाक म्हणा, मला लेकाला गाडी टाकायला लावतो. त्याच्या संबंधातला जोयऱ्यातला संबंध कराव तरी का? कशी असेल ते पोरगी? मा पोराले कशी स्टँडर्ड पोरगी पाहिजे. या माणसाला कोण सांगा आता, सांग बाई आता, आपण मधात बोललो तर मलेच ना बोलायचा वय. काय बाई, हा राजू कुठे जाऊन बसला काय सांगा? नाही तर हा माणूस तर चढवते बाई मला लेकाले बोल्यावर, आणि तो नाही चढला तर हात चढते का काय सांगावं त्याच्यावरचा. धन्य बाई या माणसाला तर करून लावली आता. <coughs>
नाही नाही म्हटलं, हा हा, ते काही नाही, ते म्हटलं हे इवाई बा, मी त्याच्या संग बोलतो. नाही नाही, त्याला विचारल्याशिवाय थोडी आपण हे करणार, आपली काय जबरदस्ती थोडी आहे. नाही तसं काही नाही, पण कसं असते एवढं नाही समजत ना लेकरायले, त्याचं काय त्याचं डोकं त्याच्यासारखं. <laughs> पण आपल्याला समजते ना, ज्या वयात जी गोष्ट योग्य आहे ते केलेली बरी. हा, नोकरी काय लागली नाही लागली तर काय त्याला कोणतं हे झाला ते मजुऱ्या करायला जावं लागते, एवढा मोठा कारभार सांभाळला जाणार तरी हे आहे. हा, बोलतो ना मी त्या संग संध्याकाळी. हो तेच म्हटलं, नाही नाही, पहिले तुम्ही राजूसोबत बोलून घ्या शांततेनं, त्याचं काय मत आहे, त्याचं मत विचारात घेणं आपलं काम आहे. हा, मग पुढचं एका परी आपण पाहू, त्यानं जर एकदा हो म्हटलं की मग नेम घेऊ, आणि त्यानं जर पोरगी पसंत केली तर मग काहीच बोलायला लागत नाही. <laughs> हो ना, हो ना, हो आता तो बाहेर जायला आहे. संध्याकाळी बोलतो मी आणि तुम्हाला सांगतो मग. जसं झालं तसं, नाही तर उद्या सकाळचं सांगेन जसं. हा, हो हो हो. बाकी कसं काय, काय म्हणते बा नातू? <laughs> नातू काय बा, <laughs> दिवाळी आहे बा आमच्या घरी, रोजचीच दिवाळी आहे. <laughs> हो, नाताले पाहिलं की असं वाटेल कधी जिंदगी सफल झाली. <laughs> बोललं गुण करते आतापासून बापा. आवाज दिला श्याम म्हटलं आणि टाळी वाजवली की टाळीच्या आवाजानं पाहिजे म्हणलं. हो बोललं चत्र आहे. <laughs> हो ते संध्याकाळच्या पायरी त्याची आजी ते भजन लावते, तो बरोबर ते चाय घेते आवाजाचा. हो <laughs> हो रे लेक, <laughs> आजकालचे लेकरच बा हुशार आहेत. कम्प्युटरच्या काळात जन्माला <laughs> ते काय बा त्याची माइंड बी कम्प्युटरचाच राहते. <laughs> हो ना हो ना.
हो, कम्प्युटरच्या काळात जन्माला यायचा ना तू. महिनाभराचा लेकरू आवाजही घेते. कमाल आहे निरा. बरं झालं म्हटलं नाही, श्याम म्हटलं की आवाज देते. धन्य आहे बरं बाई, मोठेपणाची धन्य आहे माय. लस हरके आहेत बाई या शिटूच्या घरचे लोक, पण त्याच्या हरक्या हरक्या बाई मा पोराला नका बोलायला चढू म्हणा बाई. हा माणूस तर बाई त्या लोकांच्या पुढे काही बोलतच नाही. एक तर संबंध आणला बाई त्या माणसानं, आता हा माणूस तर काहीच नाही म्हणत. सांग बाई कसं करावे आता? राजू सांगा मलाच बोल लागेन बाई, राजू सांगा लागेन कुठची कर कोणती आण, मी काहीच म्हणणार नाही, पण त्या शिटूच्या नात्यातली नको करू.
हा बरं बरं ठेवतो म्हटलं भाऊ. हा हो हो ठेवा ठेवा ठेवा. काय फोनच्या मनात काय खक्का खोक्कून करावं लागते? फोन होईल थांबू शकत ना का तुम्ही? काय एवढं अर्जंट काम होतं?
नाही नाही, मला काही काम नव्हतं माय बाई. ते घोसा वासा सकाळपासूनच खो खो करून राहिला. जशी मला वाटते सर्दी येतेच मला, डबल बिमार पडतो की काय सांगा बाई. ते कुठे गेला आला की मला तसंच होते बाई, बिमारच पडतो मी. आता सिटूच्या घरी गेली नाही का, पाण्यात बदल झाला, डबल सर्दी येते वाटते बाई, डबल बिमार पडतो का काय सांगा. नाही फोन कोणाचा होता म्हटलं, कोणाच्या संबंधाची गोट चालू होती?
राजूच्या संबंधाची. राजूसाठी संबंध दाखवला शिटूच्या सासऱ्यानं, त्याच्या नात्यातच आहे पोरगी.
ना आता राजू लग्नच करत नाही म्हणते का, का बोलायला कोण चढते राजूच्या जागेवर? सांगितलं ना राजूला स्पष्ट की नोकरी लागल्याशिवाय लग्न करत नाही म्हणून. आणि तुम्ही कोण घाई करून राहिले बा, पोरगा झाला का 50 वर्षाचं? हा आणि तसं मी म्हणलं सोयऱ्या सोयऱ्या काही कामाची गोष्ट नसते, तिराच सोयऱ्या बरा राहते, नवा नवा सोयऱ्या राहते, बरे नाते संबंध जोडतात. तेच ते तेच ते सोयरे काय शिटूच्या संबंधात काय करावं लागते? दुसरे लोक हरले काय दुनियातल्या पोरी काय काय संपल्या का साऱ्या?
काहून तुमच्या नात्यात आहे का कोणी?
माना त्याची काय गोट माय बाई, माई भाषीच आहे दयाराम भाऊची पोरगी.
बस झालं बस झालं, ती संबंधाचा विषय नका काढू ती पुढे, माहित आहे मला सगळं.
अमा शिकेल आहे पोरगी, साजरी आहे. आणि माई भाषी म्हटल्यावर काय पाहा लागते, संस्कारित आहे.
तेच म्हटलं तुमची भाषी आहे म्हणूनच म्हटलं की पुढचा विषय काढू नका, उगाच तोंड मारायची गरज नाही. आता राजू कुठे जायला?
मला नाही माहित कुठे गेला तर. आणि आता सांगतो हे पा, मला माहिती आहे तुम्ही मा काही ऐकत ना, पण तरी बी सांगतो, फालतू मा पोराला जबरदस्ती करायची नाही. त्याला काही ते लग्नाच्या बेडीत अटकू नका. मा पोराला नोकरी करायची आहे, कॅनडाला नोकरी लागते त्याला. आणि काय फालतू उगाच त्याच्या गळ्यात वडगण घालता काम ना धाम. आणि कोण कुठची किती म्हणलं तरी. आता पाहिले म्या शिटूचे समजे सोयरे पाहिले, असेच आहेत निरा पालू खशे, काही कामाची गोष्ट नाही त्याची. महापोरग एवढं मोठं मोठा इंजिनियर आहे, कॅनडाला नोकरी करेल आहे, फॉरेन रिटर्न आहे म्हणलं महापोरग का असं तसं आहे का? त्याला पोरगी बी अशी तशी नाही भेटली पाहिजे, डॉक्टर इंजिनियर सून अशी माई अशी अशी नाही पाहिजे मला, सांगून ठेवतो आताच.
डॉक्टर आणि इंजिनियर सून आणसान तर तुमचं जमणार नाही ना, तुम्हाला भाकरी घातली पाहिजे ना तिनं. स्वतःचीच लावतात नाही ना. मी बोलीन म्हटलं राजू सोबत, पहिलेच काही त्याच्या पुढे पतिरा फिरवायची गरज नाही.
येऊ त्याला मा पोराला आता फोन लावतो आणि त्याला बोलावतो आणि त्याला सांगतो की स्पष्ट नाही म्हण म्हणून.
काय काय मा पोराचं जीवन काय काय नरक करू का मी? हा, पाहिले त्या शिटूच्या सोयरे. ते shantabai तर माय काय काय घरी येऊन राहायची भय, मग तिच्याच नात्यातली अशीन कोणी, काही कामाची गोष्ट नाही. मा पोरांत बिना लग्नाचा राहायला चालते, नाही तर कुठची आणली चालते. मी तर काही हे नाही म्हणणार त्याला की बाबू असं काऊन तसं काऊन, पण त्या शिटूच्या सोयऱ्यातली तर पाहिजेच नाही.